आहे. म्हणून त्यांची जी असलेली याबद्दलची स्पेशालिटी याला डावलता येणार नाही. म्हणून त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे की त्यांनी तातडीने हा खटल्याचा घ्यावा आणि तातडीने याचा निकाल लावण्यासाठी प्रयत्न सुद्धा करत, म्हणून त्यांच्याकडे हा खटला दिलेला आहे.
ते वामन म्हात्रे यांनी ज्या मुलीबद्दल महिला पत्रकाराबद्दल
वामन म्हात्रेने केलेलं विधान हे चुकीचं आहे, त्याचं कोणी समर्थन करणार नाही आणि अशा घटनेच्या वेळेला असे वक्तव्य करणं हे चुकीचं आहे हे आम्ही मान्य करतो आणि त्यांनी जर ते केलं असेल तर त्यांनी माफी मागितली पाहिजे.
चित्रा वाघ म्हणाले की त्याचं थोबाड रंगवायला पाहिजे होतं त्या महिला पत्रकार.
मी सांगितलं त्यांनी माफी मागितली पाहिजे, असे वक्तव्य त्यांनी करू नये, आम्ही त्याचं समर्थन करत नाही.
तुम्ही काय कारवाई करा? म्हणजे चित्रा वाघ जसं म्हणाले की थोबाड रंगवील, तसं तुमच्याकडून काही?
अहो त्यांनी काय कुणी काय बोललं याच्यात मी उत्तर द्यायला बांधील नाहीये. मी माझ्यातर्फे माझी भूमिका स्पष्ट आहे, त्यांनी केलेलं वक्तव्य चुकीचं आहे आणि त्या चुकीच्या वक्तव्याची त्यांनी माफी मागितली पाहिजे, संपला माझा विषय.
गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांकडून होती. सुषमा अंधारे यांनी देखील ती मागणी केली आहे.
अहो ते मी एकदा सांगितलं, ते सुषमा अंधारे महान नेता आहे, त्यांच्याबद्दल का तुम्ही घडघड विचारता?
एक एक एक
राष्ट्रीय नेता आहे ते, मी त्यांची बरोबरी करू शकतो का? काय उगाच तरी ते मी इतकं छोटासा, त्यांनी ते मोठे नेते, त्यांच्याबद्दल कशाला बोलायला लावायचं?
बीजेपीनं एक ट्विट केलेलं आहे, उद्धव ठाकरेंचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश आणि प्रश्नचिन्ह आहे, आणि ते शेवटी एक वाक्य पण आहे की सत्तेसाठी हिंदुत्व आणि भगव्याला तिलांजली देऊन काँग्रेसचा पट्टा गळ्यात घातला.
इतिहासामध्ये ही पहिली घटना असेल, एखाद्या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये एखादा दुसऱ्या पक्षाचा नेता जाऊन भाषण करतो आणि काँग्रेसच्या व्यासपीठावर जाऊन स्वतः उद्धव साहेबांनी मान्य केले, हे तुम्हाला बीजेपीने सांगायची आवश्यकता नाही. उद्धव साहेब त्या मेळाव्यात गेले, त्यांनी तो पट्टा त्यांच्याच भाषेत उद्धव साहेबांनी सुद्धा जाहीरपणे ते कबूल केलेलं आहे की मी काँग्रेसचा पट्टा गळ्यात घातलाय. जेव्हा त्यांनी मान्य केलं तर त्याच्यावर आता वाद कशाला? ते काँग्रेसमध्ये झालं हे उघडपणे दिसतंय. आणि म्हणून आज संजय राऊतांनी सकाळी जी काही प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं त्या घटनेच्या बद्दल तसं यांना वादा उचलावीत अशी सर्वांची जी इच्छा आहे तीच आमची पण आहे आणि सरकार सुद्धा त्याच पद्धतीने काम करतं.
सुप्रिया सुळे असं म्हटल्या की अशा घटना घडल्या तर आम्ही रस्त्यावर उतरणारच, जर आम्हाला सुरक्षा देऊ शकत नसतील तर आम्हाला जेलमध्ये घाला आणि आम्हाला फासावर.
अहो यांचं जेव्हा राज्य होतं ना, आदिवासीवर गोळ्या झाडल्या त्यांनी, गोळ्या, तेव्हा यांना वाईट नाही वाटलं? त्या दिवशी त्यांनी कधी बोंबलले नाही याच्यावर की आदिवासीच्या लोकांवर आम्ही गोळ्या झाडल्यात नागपूरच्या अधिवेशनाच्या काळामध्ये शेकडो आदिवासींचा बळी घेतला. त्या टायमाला या नरबळीच्या विरोधात तुम्ही का बोलले नाही? तुम्हाला त्यावेळेला दिसत नाही. हे बघा, आता राजकारणामध्ये ना आता काम करण्यापेक्षा तर ऍक्टिंग करणारे ऍक्टर जास्त झालेले आणि म्हणून त्यांचं आता इमोशनल ड्रामा, राजकीय ड्रामा हे सगळं आता पार्ट समोर यायला लागलेले.
अनेक घटना आम्ही सांगू शकतो त्यांच्या काळात झालेल्या आहे. त्यावेळेला तुम्ही काय ऍक्शन घेतली याचा जर पाढा वाचायला गेलं ना, हे तू तू मैमैचं भांडण हे जनतेला आवडत नाही आणि म्हणून आम्ही त्याच्यात जास्त भाष्य करत नाही. परंतु एक लक्षात घ्या, हे सरकार तातडीनं या सर्व जलद गतीच्या कारवाया हे करत आहे.
त्या लाडक्या बहिणीच्या लेकीने किती छळ सोसायचा असा प्रश्न अंबादास दानवे उपस्थित केला आहे. विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. कायद्याचा धाक उरला आहे का या राज्यात असा प्रश्न त्यांनी विचारला आहे आणि सरकारने फडतूसगिरी बंद करा आणि राजीनामा द्या असं त्यांचं म्हणणं आहे.
<laughs> अशा घटना ज्या ज्या भागामध्ये होतात त्या त्या भागामध्ये.